आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. विश्रांतवाडी चौकात चोरलेला मोबाईल विक्रीसाठी आलेल्या चोरट्याला विश्रांतवाडी पोलिसांच्या चाणाक्ष नजरेनं हेरले आणि दुचाकीवरून पळून जाणाऱ्या चोरट्याला त्याच्या अल्पवयीन साथीदारांसह ताब्यात घेतलंय. संशयित अर्जुन नामदेव राठोड, वयवर्ष एकोणीस, राहणार वडगाव शिंदे रोड, लोहगाव, पुणे, मूळ गाव मुक्काम कांगडगी तांडा, पोस्ट आलू, तालुका जेऊर्गी, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक याला अटक करण्यात आली आहे. तर त्याचा अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेण्यात आलंय. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तपास पथकाचे अधिकारी नितीन राठोड व तपास पथकाचे अंमलदार हा पोलीस स्टेशनच्या हद्दीत गणेशोत्सवाच्या अनुषंगानं पेट्रोलिंग करत असताना तपास पथकाचे पोलीस हवालदार अमजद शेख व संजय बादरे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की धानोरी रोडवरील खदाणीच्या जवळ पल्सर मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या थांबले आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने बातमीप्रमाणे खात्री करण्यासाठी वरील सर्व अंमलदार गेले असता दोन इसम पोलिसांना पाहून त्यांच्याकडील पल्सर गाडीवरून पळून जाऊ लागल्याने व सदर मोटरसायकलला पाठीमागील बाजूस नंबर प्लेट नसल्याने पोलिसांना त्यांचा संशय आला. त्यांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडून पोलीस स्टेशन इथं आणून त्यांच्याकडे बारकाईनं चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावे अर्जुन नामदेव राठोड, वयवर्ष एकोणीस व विधी संघर्षित बालक असे असल्याचे सांगितले. सदर इसमाकडे चौकशी करून आरोपी अर्जुन राठोड याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या डाव्या खिशात एक काळ्या रंगाचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल हँडसेट मिळून आला. त्यामध्ये सिम कार्ड नसल्याने त्यास मोबाईलबाबत विचारणा केली असता त्यानं सदरचा मोबाईल हा दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री धनेश्वर शाळा मुंजाबा वस्ती इथं एक इसम रस्त्यानं मोबाईलवर बोलत चालला असता पाठीमागं मोटरसायकलवरून येऊन त्या इसमाच्या हातातील मोबाईल हिसकावून घेऊन गेलो होतो व तो मोबाईल विकण्यासाठी आम्ही आज विश्रांतवाडी चौक या ठिकाणी आलो होतो, परंतु तिथं पोलीस दिसल्याने आम्ही परत लोहगाव इथं चाललो होतो असं सांगितले. आरोपी अर्जुन रामदेव राठोड यास गुन्ह्यात अटक केली असून त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मोबाईल व गुन्हा करताना वापरलेली पल्सर मोटरसायकल असा एकूण एक लाख बारा हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग अनुजा देशमाने, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे शंकर साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस अंमलदार बबन वनवे, यशवंत किरवे, कृष्णा माचरे, अमजद शेख, वामन सावंत, संजय बादरे, संपत भोसले, संदीप देवकाते, अक्षय चपटे, किशोर भुसारे यांनी केली आहे.